पेण पोलीस ठाण्याच्या संघामध्ये विजय विराजमान आहेत राज गावण, दीपेश गावण, रोहित गावण, विकी ठाकूर, सागर म्हात्रे, आकाश म्हात्रे, अलंकार म्हात्रे, विवेक म्हात्रे, यश म्हात्रे आणि संकेत पाटील, जयेश म्हात्रे. अ, हॅलो संजय, आता पाहुण्यांना आणायचे नाही ना? ठीक आहे. त्या संघाला फक्त सामना संपल्यानंतर फोटोग्राफीसाठी जर मॅडम या ठिकाणी उपस्थित असतील तर त्यांच्यासोबत एक फोटो घेऊया, नाहीतर जे जे मान्यवर असतील त्यांच्या समोर घेऊ, नंतर सामना संपल्यावर घेऊ फोटो. सामना सुरू करा लगेच, कारण भरतीचा टाईम आहे. दादर सागरी संघाकडनं खेळाडू आहेत यश जोशी, दिनेश जोशी, हर्ष जोशी, अलोक म्हात्रे, मनीष पाटील, रोम जोशी, राहुल पाटील, आर्यन पाटील, साज म्हात्रे, सुयश म्हात्रे, आदित्य पाटील आणि मंथन म्हात्रे. असा सामना. हा? तर दादर सागरी वॉरियर ह्या संघाचं नाव आहे दादर सागरी वॉरियर आणि पेण टायगर. ह्यापुढे ज्या संघांना जी नावं दिलेली आहेत त्याप्रमाणे Pen Tiger versus Dadar Sagari warrior अशा संघांची नावं आहेत. तर पहिलीच चढाई घेऊन येतोय तो हे दादर सागरी संघाचे आहे का संघाचे आहे? तर दादर सागरी संघाचा हा चढाईपट्टू हर्ष जोशी, हा, माफ करा, बारा नंबरची जर्सी मंथन म्हात्रे, नंबरप्रमाणे जर्सी आहेत ना. हर्ष म्हात्रे, हर्ष म्हात्रे याची चढाई सटसटीत बांध्याचा, क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारी चढाई, परंतु कुठल्याही प्रकारच्या ज्या पहिल्या चढाई असतात त्या प्रतिस्पर्धी संघाच्या कच्चे दुवे हेरण्याच्या चढाई असतात. या ठिकाणी पेण संघाकडनं चढाई घेऊन आलाय, पाहूया पेण संघाचा हा चढाईपट्टू यश. जर्सी नंबर हे पण हा पण हा बोलवा एक.
हल तर बारा नंबरची जर्सी के परिधान केलेला हा चढाईपटू पुन्हा एकदा दादर सागरी संघाचा चढाई करतोय आपल्या संघासाठी आणि सुंदर चढाई, सुंदर चढाई. पाहूया किती गुण, एक गुण, एक गुण मिळवलेला आहे. आणि हां अच्छा, दोन्ही संघाचे तीन तीन असं गुणफलक आहे. तर चार चार नंबरची जर्सी परिधान केलेला हा पेण संघाचा चढाईपटू प्रयत्न करतोय आपल्या संघाला गुण मिळवण्याचा. पुन्हा एकदा दादर संघ सागरी संघाकडनं वारंवार चढाया करणारा हा चढाईपटू, बारा नंबरची जर्सी परिधान, सटसटीत बांध्याचा, उजवीकडनं डावीकडे अशी चढाई आणि खोलवर चढाई आहे, परंतु पुन्हा एकदा एक गुण मिळवतोय.
Presents forty-fourth Junior National Kabaddi Championship, powered by O M C.
दोन गुण मिळवलेले आहेत. पेण वर्सेस दादर असा हा सामना आहे. या सामन्यामध्ये भव्य आणि दिव्य अशी पारितोषिकं आहेत. प्रथम क्रमांकासाठी एकावन्न हजार रुपये रोख आणि चषक, भव्य चषक. द्वितीय क्रमांकासाठी तेहतीस हजार रुपये रोख आणि भव्य चषक आणि चतुर्थ क्रमांकासाठी बावीस हजार आणि भव्य चषक अशी पारितोषिक आहेत. सुंदर चढाई, सुंदर, आणि लॉबीचा आधार घेऊन एक चांगली चढाई केली. किती गुण मिळवले? एक दोन गुण मिळवलेले आहेत. पाहूया, सुंदर सामना. आणि आता पुन्हा एकदा ह्या दोन्ही संघाकडनं चांगला खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. दोन्ही संघ.
सात गुण, तेरा गुणांची पिछाडी आहे दादर सागरी कबड्डी संघाकडे. ती पिछाडी भरून काढण्यासाठी ते प्रयत्न करतायत. जर्सी क्रमांक चार यश जोशी हा चढाई बहादर आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक चार प्रत्युत्तरादाखल आपण पाहतोय मिथुन मोकल, एका गुणाची कमाई. मिथुन मोकल एका हाती या सामन्यामध्ये खेळ करताना आपल्याला पाहायला मिळतोय. एकवीस सात असा गुणफलक आहे. जर्सी क्रमांक बारा पुन्हा एकदा आलोक म्हात्रे, एका गुणाची कमाई केलेली आहे. पुन्हा एकदा प्रत्युत्तर मिथुन मोकलचं. तीनास एक अशी लढत, तीनास एक अशी लढत मिथुन मोकल यावेळेस पाहायचं आहे. पुन्हा एकदा एक अयशस्वी प्रयत्न पकडेचा, दोन गुण त्या ठिकाणी मिळत आहेत. दोन गुणांच्या आधारे गुणांकन आपण पाहतोय तेवीस गुण पेण संघ. शेवटचा हा चढाई बहादर आणि सुंदर थाय होल्ड त्या ठिकाणी आपल्याला पाय पाहायला मिळतोय.
पुन्हा एकदा नवसंजीवनी दादर सागरी संघाला सात विरुद्ध एक अशी लढत. जर्सी क्रमांक चार दादर सागरी संघाचं प्रत्युत्तर जर्सी क्रमांक तीन सुयश म्हात्रे. सुंदर प्रयत्न, मध्यंतराला सामना थांबलाय. थोडासा सामना मध्यंतरासाठी थांबलाय. मध्यंतरापर्यंत आपण पाहतोय गुणफलक पेण संघ सव्वीस गुण आणि दादर सागरी संघ आठ गुण. अठरा गुणांची आघाडी मध्यंतरापर्यंत पेण पोलीस ठाण्याच्या संघाकडे पाहायला मिळते.
नितीन पाटील, हवालदार नितीन पाटील, आपण व्यासपीठाशी संपर्क साधा. मध्यंतरानंतर सामन्याला सुरुवात होते. तीनास एक अशी लढत दादर सागरी पोलीस ठाण्याच्या प्रांगणात आपण पाहतोय. हा चढाई बादर आणि कोपरा रक्षकाला यशस्वीरित्या स्पर्श करून आपल्या प्रांगणात परतलाय. एका गुणाची कमाई पेण पोलीस ठाण्याच्या संघाला त्या ठिकाणी पाहायला मिळते. सागरी सुरक्षा साखळी स्पर्धा आपल्या पट्टीवर, आपल्या कुस्त्यांच्या मैदानावर. हा, तिथंच आहोत आम्ही. लाईव्ह आहेत बरं, लाईव्ह लिंक असेल याच्यावर. नाही, हे आता स्थानिक पोलीस स्टेशनच्या हद्दीतले खेळाडू घेतलेले आहेत. चालेल. पुढली पुढली मॅच कोणाची आहे आता? शेड्यूल कुठे गेलं? मांडवा आणि दादर. पुढील सामन्यासाठी मांडवा सागरी विरुद्ध दादर सागरी आपण तयारीत राहायचं आहे. मांडवा सागरी पोलीस ठाण्याचा संघ आपण तयारीत राहायचा आहे. दादर सागरी पोलीस ठाणे संघ आपण देखील तयारीत राहायचा आहे. हा, अच्छा, ते बघ ऋषिकेश साखरकर हात हे बघ.
यावेळेसची चढाई आपण पाहतोय, रिक्त हस्ते माघारी परतलाय. त्रुटीत काळाचा अवलंब दादर सागरी पोलीस ठाण्याच्या संघाकडून. दादर सागरी वॉरियर्स असं या संघाचं नाव आहे आणि पेण टायगर्स. गुणफलक जर आपण पाहिला तर एका हाती पेण टायगर्स हा संघ या सामन्यात आघाडीवर असताना आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस सुंदर पकड दादर सागरी वॉरियर्स या संघाच्या माध्यमातून. प्रत्युत्तर दादर सागरी वॉरियर्स संघाचा हा चढाई बहादर जर्सी क्रमांक दोन. प्रत्युत्तर पेण टायगर्स संघाचा हा चढाई बहादर. सातास एक अशी लढत आहे.
Ruchi presents forty-fourth Junior National.
सुंदर अशी स्पर्धा, सागरी सुरक्षा चषक ही साखळी कबड्डी स्पर्धा मांडवा, रेवदंडा, मुरुड, श्रीवर्धन आणि अलिबाग या ठिकाणी ही स्पर्धा खेळवली जाणार आहे. पुढील सामना आहे दादर सागरी वॉरियर्स आणि मांडवा सागरी संघ यांच्या दरम्यान आहे. मांडवा सागरी संघ आपण तयारीत राहायचं आहे आणि त्वरित मैदानाकडे यायचं आहे, कारण हा सामना संपायला काहीसा क्षण काहीसे क्षण शिल्लक आहेत. पेण टायगर्स संघाकडून हा चढाईपटू जर्सी क्रमांक आठ.
रिक्त हस्ते माघारी परतलाय. प्रत्युत्तर जर्सी क्रमांक सहा दादर सागरी वॉरियर्स या संघाचा हा चढाईपटू. यावेळेस सुंदर अशी पकड त्या ठिकाणी पाहायला मिळते. सुपर टॅकल होतोय आणि हा सामना संपतोय. सामना आपण पाहिला अडतीस बारा या फरकाने.